उरुळी-कांचन शिंदवणे रोड, जेजुरी रोड येथे राहणारे पांडुरंग कांचन उर्फ तात्या यांच्या बंगल्याच्या आवारात ज्या ठिकाणी त्यांनी त्यांचं मंडपचं डेकोरेशनचं मटेरियल ठेवलेलं आहे त्याखाली साप असल्याचा मला फोन आला होता.
दोन रोड टाका युट्यूबला बघ.
त्यानुसार मी इथे तो साप रेस्क्यू करायला आलो आहे. साप कुठला आहे मलाही माहीत नाही आणि त्यांनाही सांगता येत नाही आहे. आणि त्यामुळे आणि त्या सापाला कुत्र्याने अतिशय त्रास दिल्यामुळे तो चवताळलेला आहे असं यांचं म्हणणं आहे. म्हणून मी अतिशय सावधपणे तिथं साफसफाई करतो आहे. जवळ स्टिक पण आहे आणि माझा चिमटा पण आहे. त्यानुसार मी ते काम करणार आहे. आणि ते साफसफाई करताना अतिशय सावधपणे राहावं लागेल, कारण जर अतिशय सापाच्या जवळ गेलो तर तो साप मला चावू शकतो. आणि समजा साप चावण्यापासून वाचण्यासाठी मी उठायचा प्रयत्न केला तर वरती डोक्याला ते लोखंडाचं जे काही मटेरियल आहे ते मला लागू शकतं, म्हणून मी अतिशय सावध आहे आणि त्या सावधपणे माझं काम चालू आहे. तेव्हा मित्रांनो, आता थोड्याच वेळात मला तो साप दिसेल. अजून तर दिसला नाही, पण त्यांचं म्हणणं असं आहे की इथं साप आहे.
ते बिलकुलच्याच मागं आलेलं दिसतंय.
आम्ही आ कमीत कमी मला कॉल केल्यानंतर मी या ठिकाणी दोन ते अडीच तासानंतर पोहोचलो आहे, कारण मी बाहेर होतो. पण तोपर्यंत ती माणसं त्या सापावर लक्ष ठेवून होती आणि त्यांच्या कुत्र्याने त्या सापाला अतिशय त्रास दिलेला आहे, त्याच्यामुळे तो साप चवताळलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता तो साप
इकडं आले म्हणून तोंड ह्या फळ ह्या फळीखाली इकडच्या.
इथं काय इथं
हा, त्याच्या त्याच्या पलीकडच्या. हा, हे बघ इकडे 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 सरकलं. हे बघ,
पुढं
गेलं गेलं आतमध्ये बेताळात गेलं.
हे बघ, ह्या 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 लोखंडाच्या आतून चाललं. हे बघ इकडे मागं, ते बघ मागं पळालं, ते बघ.
वडते फळी वड.
आता ती मला दिसली, पण ती धामीण आहे, पण ती अतिशय चवताळलेली आहे. ती मला जवळसुद्धा येऊन द्यायला तयार नाही आहे. त्याच्यामुळे मला तिला चिमट्यात धरणं भाग पडलं. ती ॲक्च्युली चिमट्यात धरल्यानंतर त्यांना हालचाल करता येत नाही, पण त्यांना त्रास होता असा समज आहे. पण माझा चिमटा असा आहे की त्याच्यामुळं मी अशा पद्धतीने धरतो की त्यांना त्रास होणार नाही.
ती स्टिक द्या पा पा दादा.
पण बघा, ती मी इतकं त्याला इतकं ढिल्ल्या पद्धतीने धरलं होतं की ती आतासुद्धा परत त्या चिमट्यातून निसटणार आहे. ते बघा, निसटली. छोटीशीच आहे, पण जेवढी छोटी जेवढा छोट्या जातीत छो छोट्या साईजचा साप तेवढा धरण्यासाठी अवघड असतो. आणि जेवढ्या छोट्या साईजचा साप येतो तो तेवढ्या अतिशय रागीट आणि चपळतेने परत फिरून चावू शकतो. त्यामुळे मी तिला अतिशय सावधपणे धरतोय, कारण मला तिथं बसायलासुद्धा जागा नाही आहे. आणि मी तिला धरल्यानंतर एकदा ती माझ्या चिमट्यामध्ये थोडीशी जरी अडकली तरी मी तिला घेऊन बाहेर काढून बरणीत भरू शकतो.
तुझे लाकडं बाळा बाजूला करू लागलं, मी टाकते तिकडं.
तिथेच गेले.
ह्याच्यात
हा हा तेच ना.
हाय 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 आता कुठं जातो
अँगल खालून येईल बघ, खालून हातापासून.
पत्रा.
अरे फार मनगुट दुखून आलं तुझ्या आईची गांड. ते बघ, ते बघ, ते बघ. हम्म, त्याचं ते ते लय भारी आहे, त्याचं ते आकडी लय भारी आहे.
हाणतंय ते किती स्पीड आहे त्याला बघितलं?
हे आपण दोघं कुठे पाडतात?
बरं नाही घे बाळा.
पहा मित्रांनो, ती इतकी चवताळलेली की ती बरणीसुद्धा घेऊन मला जवळून द्यायला तयार नाही. ती बरणी जवळ घेतली तर बरणीलाही चावायला पाहते. त्याच्यामुळं मला अतिशय सावधपणे काम करावं लागतंय, कारण धामीन ही बिनविषारी जातीचा प्राणी आहे, पण त्यांनी काही होत नाही हा गैरसमज आहे. कारण धामीन जरी चावली तुम्हाला तरी रॅबीज होण्याची शक्यता असते. कारण हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. मलाही धामीन चावल्यानंतर रॅबीज झालेला आहे आणि त्याच्यानंतर तो रॅबीज झाल्यानंतर किती त्रास होतो ते अनुभवाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं मी अतिशय सावधपणे काम करतो आहे.
चिमटा धर रे बाळा, चिमटा काढ एवढा तिकडून धर. मी गोड म्हणले चिमटा काढ म्हणले, काढ आताच नको काढू, काढ चिमटा घे काढून बाजूला.
हे अरे खाली येते, तो खाली यायला बघ.
ते पिशवीतला पुट्टा घे. हा तोच.
ज्याची त्यालाच कला आहे त्याच्या आईचं. बरं,
मग
कुणाचं काम नाही कुठं.
एवढ्या वेळ वाट पाहिल्याबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण हरी ओम हरी ओम.
चेडी नाही येणार, चेहरा कोपरी.
हा एवढं आलतो बरं, आता काय हे यायचं आहे सगळं.
बस बस बस, तेवढं तेवढं करावं लागतं ना ध्यान देऊन.